आज शिरूर नगर परिषद 2025 ही निवडणुकीच्या संदर्भात नामांकन भरण्याचा आज शेवटचा दिवस असताना आज आम्ही आमच्या सर्व 12 प्रभागामधील 24 उमेदवार आणि नगराध्यक्षपदी सुवर्णा राजेंद्र लोळगे यांचे असे सर्व मिळून 25 फॉर्म, 25 उमेदवार, अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आज इथं नामांकन भरलेलं आहे.
दादा, आपला पक्ष नगर परिषद निवडणुकीसाठी सामोरं जातोय, तर आपला अजेंडा काय असेल?
आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये सत्तेत आहे, राज्यामध्ये सत्तेत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिरूर नगर परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा खूप ताकदीने उभा राहावा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या उद्देशाने आम्ही आमचे सर्व पॅनल हा इतका सक्षमपणे आणि आज आमच्या पॅनलचं एक महत्त्वाचं कारण आहे करण्याचं की सुवर्णाताईंनी याच्या आधी शिरूर नगर परिषदेचं अध्यक्षपद, नगराध्यक्षपद खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा कार्यकाळ असल्या कारणाने भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आज त्यांची निवड करण्यात आली आणि आमचे 24च्या 24 उमेदवार हे समाजकारणामध्ये अग्रेसर असल्या कारणाने, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम असल्यामुळे त्यांची निवड आमच्या वरिष्ठांनी चांगल्या पद्धतीने मुलाखती घेऊन प्रत्येक उमेदवार असा मोत्यासारखा साईडला काढून आम्ही चांगले उमेदवारांची पारख करून सगळे उमेदवार दिलेले आहेत.
राज्यामध्ये तुमची महायुती आहे, मात्र या ठिकाणी तुमची आता युती नाहीये, तर स्थानिक पातळीवर कसं राजकारण?
आज पक्ष आदेश मानत, आज आम्हाला पक्षाने आज जो आदेश दिला होता तो आदेश मानत आज आम्ही सर्व उमेदवार, जसं वरतून आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला आपल्या पक्षाची ताकद ही सिद्ध करण्याच्यासाठी आपल्याला आपला नगराध्यक्ष पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही पक्ष आदेश पाळत आहोत.
महायुतीच्या तिन्ही पक्षांकडे उमेदवार नसताना उमेदवारांची अदलाबदल करून आपण पूर्ण उमेदवार उभे केले आहेत, याबद्दल काय सांगणार?
नाही, आम्ही आमचे उमेदवार, मी पहिलंच सांगितलं की समाजकारणामध्ये जे लोक अग्रेसर आहेत आणि चांगले उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी नेतृत्व याच्या आधीच्या दोन निवडणूकमध्ये असेल किंवा गेल्या 40 वर्षापासून स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब दोनदा भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आमदार झाले आणि तोच अजेंडा घेऊन आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबरोबर ताकदीने उभे राहणार आहोत.
असं जरी असलं तरी
यांच्यानंतर नेतृत्वाची धुरा तुमच्या खांद्यावर आलेली आहे,
आज काय भावना आहे?
आज साहेबांची उणीव भासते. आज साहेबांच्या नंतर नगर परिषदेची ही पहिल्यांदाच निवडणूक आज आम्ही हाती घेतलेली आहे. आमचे शहराध्यक्ष नितीनदादा पाचरणे यांच्या नेतृत्वामध्ये ही पूर्ण निवडणूक होणार आहे. भारतीय जनता पार्टीने आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आपली सत्ता आल्याच्या नंतर पूर्ण ताकदीने आम्हाला राज्यातनं खूप चांगलं निधी उपलब्ध होणार आहे. पूर्ण ताकदीने पक्षांनी ताकद द्यायची ग्वाही दिल्यावरतीच आम्ही हा निर्णय घेतला की आपण आपल्या पक्षाबरोबर ठाम राहण्याची भूमिका आम्ही एकत्र ठेवलेली आहे. स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असते तरी त्यांनी आज हाच निर्णय घेतला असता. हा आदर्श डोळ्या पुढे ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
दादा, तुमच्याकडे नवीन चेहरे काही दिसत आहेत, तुमचे काही चेहरे दुसऱ्या पक्षाकडे गेलेत आणि दुसऱ्या पक्षाचे चेहरे तुमच्याकडे झाले.
आता ही राजकीय जी गणितं आहेत, जे दोन निवडणुकीमध्ये आमची महायुती असल्या कारणाने आमचीच लोक आहेत, पण आज जो पक्ष आदेश आम्ही सामोरेला गेलोय त्याचं एक आम्हाला एक जबाबदारी म्हणून आम्हाला ह्या आदली बदली म्हणू शकत नाही, कारण की आम्ही लोकसभेला एकत्र होतो, विधानसभेला एकत्र होतो आणि आज आज जर पक्ष आदेश आला असेल तर आमचीच लोक इकडे आहेत आणि आमची लोक तिकडे दिसत आहेत आपल्याला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 दिवसापूर्वीच हे सूचवाच केलं होतं की उर्वरित मुंबई सोडून उर्वरित महाराष्ट्रात वेगवेगळे निवडणुका लढवल्या जातील.
हा पक्षीय आदेश आहे, त्याच्यामुळं हा पक्षाचा आदेश मानून आम्ही ही निवडणुकीची धुराळ आमच्या हातात घेतलेली आहे.
बिहारमध्ये एक हाती सत्ता बीजेपीने मिळावी, त्याचा इम्पॅक्ट या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर होईल का, असं काय अंदाज आहे?
नक्कीच होईल, कारण की बिहार सारख्या राज्यामध्ये एक हाती सत्ता एनडीएची आल्या कारणाने आमच्याही सगळं कार्यकर्त्यांचं मनोबळ तेवढंच ताकदीने वाढलेलं आहे आणि त्यामुळंच हा बदल झाला असावा असं आपण समजू शकता.